आपला साधा स्वभाव आपल्याला खूप महागात का पडतो? आपला साधा स्वभाव म्हणजे आपण नम्र, शांत, कोणाचं वाईट न करण्याचा विचार करणारे, कोणालाही दुखवायचं नाही असा दृष्टिकोन ठेवणारे. आपण अनेकदा असा विचार करतो की आपल्याला साधेपणामुळे सगळ्यांकडून आदर मिळेल, नाती अधिक मजबूत होतील आणि लोक आपल्यावर विश्वास ठेवतील. पण प्रत्यक्षात असं घडतं का? बहुतांश वेळा आपला साधा स्वभावच आपल्या समस्या वाढवतो. आपण विनाकारण त्रास सहन करतो, आपल्याला कमी लेखलं जातं आणि कधीकधी आपल्या स्वाभिमानही डागाळला जातो. साधेपणाचा अर्थ आणि त्याचे परिणाम. साधेपणा हा आपल्या व्यक्तिमत्वाचा एक सुंदर पैलू आहे. मात्र जेव्हा हा साधेपणा आपल्याला इतरांच्या गरजांमुळे झुकवतो, तेव्हा तो आपल्या स्वतःसाठी धोकादायक ठरतो. लोक आपल्याला सहजगत्या हलकं घेऊ लागतात, आपल्याकडून जास्त अपेक्षा ठेवतात आणि आपण नाही म्हणण्याची क्षमता गमावतो. आपल्याला साधेपणामुळे का त्रास होतो? नंबर एक, नाही म्हणण्याची भीती. साध्या स्वभावाच्या लोकांना इतरांची मनं दुखवायची भीती असते, त्यामुळे ते प्रत्येक गोष्टीला हो म्हणतात. या वागणुकीचा गैरफायदा घेतला जातो आणि अशा व्यक्तींवर कामाचं ओझं वाढतं. नंबर दोन, इतरांचा गैरफायदा घेण्याची प्रवृत्ती. साध्या लोकांना अनेकदा कमजोर मानलं जातं. इतरांना वाटतं की ते अशा व्यक्तींना कोणतेही काम सांगून सहजगत्या पूर्ण करून घेऊ शकतात, कारण त्या व्यक्ती नाही म्हणणारच नाहीत. नंबर तीन, भावनात्मक शोषण. काही लोक साध्या स्वभावाच्या व्यक्तीच्या भावनांचा गैरफायदा घेतात. त्या व्यक्तीच्या सहनशीलतेची परीक्षा घेतात, त्यांच्यावर विनाकारण टीका करतात किंवा त्यांना कमी लेखतात. नंबर चार, स्वतःकडे दुर्लक्ष. साधे लोक इतरांच्या गरजांवर लक्ष केंद्रित करतात, पण स्वतःच्या गरजा आणि भावनांकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळे त्यांचे मानसिक आरोग्यही बिघडते. नंबर पाच, कमी आत्मविश्वास. साध्या स्वभावामुळे आपण इतरांच्या अपेक्षानुसार वागण्याचा प्रयत्न करतो, ज्यामुळे आपला आत्मविश्वास कमी होतो. आपण सतत विचार करतो की मी योग्य करतोय का? साधेपणामुळे निर्माण होणाऱ्या समस्या. नंबर एक, कामाच्या ठिकाणी साध्या स्वभावाच्या लोकांना जास्त काम दिलं जातं, त्यांना कमी क्रेडिट दिलं जातं आणि त्यांची मेहनत दुर्लक्षित केली जाते. नंबर दोन, नात्यांमध्ये समस्या. नात्यांमध्ये साध्या व्यक्तीचे मत दुर्लक्षित केलं जातं, त्यांना त्यांच्या निर्णयांमध्ये महत्त्व दिलं जात नाही. नंबर तीन, स्वतःच्या स्वाभिमानाचा अभाव. साधेपणामुळे लोक आपल्याला दुय्यम मानायला लागतात, ज्यामुळे आपला स्वाभिमान कमी होतो. आपण स्वतःला दोष देतो की माझा साधेपणा माझी चूक आहे. साधेपणाचा योग्य उपयोग कसा करावा? साधेपणा हा वाईट नाही, पण त्याचा योग्य तो उपयोग करायला शिकलं पाहिजे. आपला साधा स्वभाव आपल्याला मदत करतो की आपलं आयुष्य उद्ध्वस्त करतो हे ठरवणे आपल्या हातात आहे. स्वतःच्या मर्यादा ठरवा. साधा स्वभाव ठेवताना स्वतःसाठी काही मर्यादा असणे गरजेचं आहे. नम्र राहा, पण जिथे गरज नाही तिथे कठोर होण्याची तयारी ठेवा. नाही म्हणायला शिका.
नाही म्हणणं ही एक कला आहे. जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट अनुकूल वाटत नाही तेव्हा स्पष्टपणे नाही म्हणा. यामुळे इतरांना तुमचं मत महत्त्वाचं वाटायला लागतं. स्वतःला प्राधान्य द्या. इतरांवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी स्वतःच्या गरजांकडे लक्ष द्या. तुमचं आरोग्य, तुमचं सुख आणि तुमचे स्वप्न यांना प्राधान्य द्या. स्वाभिमान ठेवा. साधेपणा आणि आत्मसन्मान यांच्यातील फरक समजून घ्या. जर एखादी व्यक्ती तुमचं साधंपण दडपण म्हणून वापरत असेल तर त्या व्यक्तीपासून अंतर ठेवा. स्पष्ट संवाद साधा. लोकांना तुमच्या भावना स्पष्टपणे कळवा. जर कोणी तुमच्यावर अन्याय करत असेल तर त्यांना नम्रपणे समजवा की ते योग्य नाही. स्वतःच्या आवडीनिवडी जोपासा. स्वतःच्या आनंदासाठी वेळ काढा. वाचन, प्रवास, छंद किंवा एखादी नवीन गोष्ट शिकणं यासाठी वेळ द्या. यामुळे तुमचं आयुष्य अधिक समृद्ध होईल. साध्या स्वभावाच्या व्यक्तींनी नात्यांमध्ये काय करावं? नंबर एक, स्वतःचा विचार करा. नात्यांमध्ये दुसऱ्यांच्या गरजांवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी स्वतःच्या भावनांना आणि गरजांना महत्त्व द्या. नंबर दोन, दुसऱ्यांना जबाबदारी द्या. प्रत्येक गोष्ट तुम्हीच करावी लागेल असं नाही. इतरांनाही जबाबदारी द्या आणि ती पार पाडायला सांगा. नंबर तीन, प्रामाणिक राहा पण सावधही राहा. प्रामाणिकपणा हा साधेपणाचा मुख्य गुण आहे, पण तो वापरताना सावधगिरी बाळगा, कारण काही लोक तुमच्या प्रामाणिकपणाचा गैरफायदा घेऊ शकतात. नंबर चार, परस्पर संवाद वाढवा. नात्यांमध्ये संवाद महत्त्वाचा आहे. जर कोणी तुमचं साधेपण योग्य पद्धतीने समजून घेत असेल तर नातं अधिक दृढ होतं. स्वतःला घडवण्याची गरज. आपला स्वभाव कसा आहे हे बदलणं कठीण असू शकतं, पण तो कसा वापरायचा आहे बदलणं मात्र शक्य आहे. साध्या स्वभावातून मिळणारे फायद्याचे आणि तोट्याचे पैलू समजून घेतल्यावर तुम्ही स्वतःचं व्यक्तिमत्व घडवू शकता. नंबर एक, आत्मविश्वास वाढवा. कोणत्याही परिस्थितीत आत्मविश्वास ठेवा. लोक तुम्हाला साधा म्हणून कमजोर समजतात, पण तुमच्या आत्मविश्वासाने तुम्ही त्यांना ठोस प्रत्युत्तर देऊ शकता. नंबर दोन, सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. साधेपणाला नकारात्मक नजरेने पाहणे योग्य, त्यातून सकारात्मकता शोधा. नम्रता आणि प्रामाणिकपणाशी तुमची ताकद आहे, ती तुमच्या फायद्यासाठी वापरा. साध्या स्वभावाचा योग्य तोल राखा. साधेपणा म्हणजे दुसऱ्यांसाठी सगळं सोडून देणं नाही. हा एक गुण आहे जो योग्य पद्धतीने वापरल्यास तुमचं आयुष्य सुंदर बनवू शकतो, पण त्याचा गैरवापर होणार नाही याची काळजी घेणे तितकंच महत्त्वाचं आहे. स्वतःचं आयुष्य समृद्ध करण्यासाठी साधेपणाचा योग्य उपयोग करा. Thanks for watching.